जय शंभूराय, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. छत्रपती शाहू फुले आंबेडकर थोर विचारवंतांचा जय जयकार असो. संत भगवान बाबा की जय.
सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं जर झालं तर या ठिकाणी हे बघा होळी साजरी साजरी करण्यात आलेली आहे आणि हे होळी अशी तशी नसून छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि आई तुळजाभवानीच्या पावनभूमीमध्ये हे होळी आज पेटवलेली आहे.
होळीचा दिवस.
परंतु ही होळी प्रतिकात्मक ज्या संतोष देशमुखच्या परिवाराला न्याय मिळावा म्हणून या ठिकाणी धनंजय मुंडे वाल्मिक कराड व त्याच्या इतर नऊ ते आठ ते दहा बारा खंडणीखोराच्या प्रतिमेचे दहन करून या ठिकाणी होळी साजरी करण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की महाराष्ट्रातील हे झोपलेले सरकार जे आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अजित पवार यांना पुन्हा अजून या होळीच्या निमित्ताने नम्र विनंती करण्यात येते की तुम्ही संतोष देशमुखला लवकरात लवकर न्याय देण्याचं काम करा. जर संतोष देशमुखला जर न्याय जर नाही मिळाला तर महाराष्ट्रातील जनता या खंडणीखोराला या नेत्याला अशी रस्त्यावर फिरू देणार नाही आणि त्यांची होळी केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी तुळजापूरच्या पावन नगरीमध्ये आज तुळजापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज मूर्ती चौकातील या ठिकाणी प्रतिकात्मक जे धनंजय मुंडे वाल्मिक कराड आणि त्याच्या इतर आठ खंडणीखोर जे आहेत, साठे घुले बिले जे बी आहेत एक्स वाय झेड यांचे प्रतिकात्मक पुतळे जाळून या ठिकाणी होळी साजरी करण्यात आलेली आहे तुळजापूरच्या पावन नगरी. आणि या ठिकाणी आता काही वेळापूर्वी काही फोटो आणि फुटेज मी तुम्हाला पाठवीन, त्याच्यावरून लक्षात येईल. या ठिकाणी आज मी प्रतिकात्मक ज्या संतोष देशमुखच्या परिवाराला हे सरकार गेल्या चार महिन्यापासून न्याय देण्याचं काम करत नाही करत आहे, न्याय देत नाही आणि खंडणीखोर जे आहेत म्हणजे त्याच्यातला महाराष्ट्रातला मूळ मूळ आका म्हणजे धनंजय पंडितराव मुंडे आणि त्याच्यासोबत काम करणारा वाल्मिक कराड आणि त्याच्या इतर आठ खंडणीखोराला हे सरकार असंच वाऱ्यावर सोडण्याचं काम करत आहे. आज या होळीच्या निमित्ताने आज तुळजापूरमध्ये त्यांच्या प्रतिकात्मक होळीचं रूपांतर या ठिकाणी पेट्रोल टाकून जाळण्यात आलेलं आहे. त्याचे फोटो आणि व्हिडिओ या ठिकाणी तुळजापूरच्या पावन नगरीमध्ये लवकरात लवकर या महाराष्ट्रातील क्रूर आकाचा आणि त्याच्या खंडणीखोर वाल्या आणि त्याच्या इतर खंडणीखोराचा नायनाट झाला पाहिजे, तरच या महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला न्याय मिळेल. आणि महाराष्ट्रामध्ये चाललेलं हे खंडणीखोराचं जे सध्याचं वातावरण आहे आणि जिकडे तिकडे हाहाकार, फक्त तुम्हाला काय बघायला भेटते माहितीये का? फक्त ह्यांचं दडपण, हुकुमशाही, दंडमशाही आणि सर्वसामान्य लोकांना दिलेल्या त्रासाला हे महाराष्ट्र सरकार तर कमीत कमी त्याच्या परळीतील कमीत कमी शंभर ते दोनशे लोकांना आज आज आता त्या सध्याला सुद्धा मी परळी शहरामध्ये येऊ शकत नाही. परळीच्या आजूबाजूला गेल्यानंतर या धनंजय मुंडेचे, वाल्मिक कराडचे जे बी सहकारी भिकारी आहेत मला जीवे मारण्याचा, माझ्या परिवाराला त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत. मग समजा यदा कदाचित जोपर्यंत माझं आयुष्य आहे तोपर्यंत मी धनंजय मुंडेला धनंजय मुंडेच्या भीतीला मी घाबरणार नाही आणि धनंजय मुंडेच्या बापालाच नाही, कुणाच्या बापाला वाल्मिक कराडच्या नाही, ह्या कुठल्याच खंडणीखोराच्या बापाला भेट नाहीये मी, लक्षात असू द्या. तुमच्यात जर दम असेल ना, मी छत्रपती शिवाजी महाराजाचा छावा आहे, छत्रपती संभाजी महाराजाचा छावा आहे, लक्षात असू द्या. तुम्ही जे संतोष देशमुखला ज्या ज्या प्रकारे मारलेला आहे ना, लक्षात असू द्या, या तुम्हाला पापाचे कर्म फेडावेच लागतील. तुम्ही किशोर फडला ज्या प्रकारे मारले, तुम्ही आंधळेला ज्या प्रकारे मारले आणि तुम्ही ज्या प्रकारे मुंडेला आणि परळीमध्ये कित्येक माझ्या माय बहिणीवर, कित्येक पोरीवर त्यांच्या माय बहिणीच्या देखत तुम्ही बलात्कार केलेले आहेत आणि त्यांच्या माय बहिणी जर माय बहिणीनं जर बहिणीनं जर पोलीस स्टेशनमध्ये जर जाण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या धनंजय मुंडेच्या काही कार्यकर्त्यांनी, या वाल्मिक वाल्मिक कराडच्या कार्यकर्त्यानं त्या मुलीवर ज्या बलात्कार झालेले आहेत, ज्या मुलीवर, तिच्या आईवर किंवा त्याच्या परिवारातील लोकांवर जे बी बलात्कार करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याचे व्हिडिओ तयार केलेले आहेत. आणि जर या व्यक्ती पोलीस स्टेशनला गेल्या आणि त्यांनी जर धनंजय मुंडेवर, वाल्मिक कराडवर, त्याच्या किंवा खंडणीखोर टोळीवर जर गुन्हे दाखल प्रयत्न प्रयत्न केला तर त्यांचे व्हिडिओ या महाराष्ट्राच्या सोशल मीडियामध्ये, फेसबुकच्या द्वारे, इंस्टाग्रामच्या द्वारे किंवा इतर जे बी सोशल मीडिया आहे त्याच्याद्वारे प्रसारित करण्याचे आणि त्यांना जीवे मारण्याचे जीवे मारण्याचे हे धनंजय मुंडे धनंजय मुंडे वाल्मिक कराड आणि त्याची ही पूर्ण बीड जिल्ह्यातील टोळी काम करत आहे. आणि लक्षात असू द्या, या धनंजय मुंडेला अजित पवार आणि मुख्यमंत्री का वाचवण्याचं काम करत आहेत माहितीये का? त्यांचाही कुठल्याही प्रकारचा एकदम विघटनशील प्रकारचा कुठला तरी व्हिडिओ येणं ह्या धनंजय मुंडेनं वाल्मिक कराडनं शूट केलेला आहे आणि तो व्हिडिओ महाराष्ट्राच्या दरबारात व्हायरल करण्याची धमकी देत आहेत काही की अशी मला शंका निर्माण झालेली आहे. म्हणून या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे धनंजय मुंडेला वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणून पुन्हा मी तुम्हाला अजून सांगतो की सध्याचं जे वातावरण चाललेलं आहे हे खूप महाराष्ट्राच्या मातीमध्ये या बीड जिल्ह्याला, परळी तालुक्याला आणि या परळीतील आम्ही सर्वसामान्य माणसं आहेत, परंतु या धनंजय मुंडेमुळं आणि वाल्मिक कराडमुळं आमची इज्जत वाटोळ्याला मिळालेली आहे. आम्हाला जिथं तिथं जाईल तिथं लोक आम्हाला या वाल्मिक कराडच्या आणि धनंजय मुंडेच्या बदनामीच्या नावानं आम्हाला बदनामी करण्याचा प्रयत्न करत आहेत. तेव्हा मी हात जोडून पुन्हा विनंती करतो, धनंजय मुंडे, वाल्मिक कराड, तुम्ही कुठल्या तरी एखाद्या रेल्वेच्या पटरी खाली जाऊन झोपा, नाहीतर मरा, नाहीतर तुम्ही आत्महत्या करा, नाहीतर फाशी घ्या. पण तुम्ही जे धनंजय मुंडे जे नखरे करालात ना, आता तुम्ही संतोष देशमुखच्या ह्याच्या वेळेस तुम्ही जे स्टेट तुम्ही लाईव्ह तुम्ही लाईव्ह केलं होतं, दवाखान्यात पडला होता, बिमार पडला होता, काय झालं होतं तुमच्या चेहऱ्याला, तुमच्या तोंडाला काय काहीतरी कुठला तरी रोग झाला होता. अहो धनंजय मुंडे, तुमची नव्वद दिवसाची शंभर दिवसाची चार्जशीट दाखल झाल्यानंतरच पोलीस डिपार्टमेंटनं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसनं, अजित पवारानं जेव्हा शंभर दिवसाचे चार्जशीट संतोष देशमुखचे दाखल केल्यानंतरच तुमचा जो प्यारलेख झालेला कसा काय नीट होतो हो? तुम्ही टकाटक कसं काय बोलू लागतात हो? सांगा ना. तुम्हाला तुम्हाला प्यारलेख झाला होता, तुम्ही चार शब्द बोलूच नाही बोलू शकत नव्हतात, मीडियाच्या समोर येऊ शकत नव्हतात. मग धनंजय मुंडे रंग बदलू गिरगुटासारखे का वागायलात? अहो आमदारकीचा राजीनामा द्या, लाज वाटते आम्हाला तुम्हाला. राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. अहो खुर्चीला गोळासारखे चिटकून काय बसला, फेविकॉल सारखे चिटकून काय बसलात? एवढे जर खरेच जर असताल ना तुम्ही मानणारे, आता तुम्हाला सांगतो, आम्ही आम्ही आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहेत, संभाजी महाराजांचे वंशज आहेत, त्यांच्या शब्दाप्रमाणे वागतो आणि आमच्या धर्माला कुठेही गालबोट लावण्याचं काम करत नाहीत. अहो धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि खंडणीखोर, तुम्ही तुमच्या आता धर्माला नाही का, तुमची जात जी आहे ती माझीच जात आहे. अहो तुम्ही ज्या जातीत राहिलात त्याच जातीमध्ये मी गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या सगळ्यांच्या ताटाला ताट आणि अठरा पगड जातींना उठत बसत खात पेत फिरले. आणि तुम्ही तुमचे जे अठरा आता जे तुमचे पाच पन्नास शंभर दोनशे धनंजय मुंडे वाल्मिकरांना सांभाळलेले कोले कुत्रे आहेत ना, ते मला जातीवादी समजतात, माझ्यावर जातीवादी म्हणून पोस्ट करतात, माझ्या घरातील व्यक्तीवर नाही नको तशा शब्दात भाषात बोलण्याचा प्रयत्न करतात. अरे तुझी अवकात काय धनंजय मुंडे? मी म्हणतो तुझी अवकातच नाहीये, तुझी अवकात आहे ना, तुझी शून्य अवकात आहे. तुला धन्या म्हणतो मी, धन्या, तुझी अवकात सुद्धा नाही धन्या. काय तू जर मुंडे साहेबाच्या सारखा जर खराच समाजसेवक आणि सर्व जनतेला घेऊन जर चालणार जर असला असता ना, तुला साहेब म्हणला असतो, साहेब धन्या धन्या. आणि वाल्मिक्याला वाल्मिक्याचं म्हणतो वाल्या. अरे तुझ्यापेक्षा वाल्मिक ऋषी तर चांगला होता, जो सगळं सोडून चांगल्या कामाला लागला होता. अरे तू एकविसाव्या शतकातले तुम्ही कोण आहेत माहितीये का? तो धनंजय मुंडे औरंगजेब मुघल आहे, मुघल. मग पंचवीस या संभाजी महाराजांचा बघितला का संभाजी महाराजांचा पिक्चर?
महाराष्ट्रातील जनतेनं बघावा. अहो तो पिक्चर बघत असताना मला संतोष देशमुखची आठवण होती होत होती आणि त्याच्यासमोर फक्त मारणारा कोण दिसत होता माहितीये का? हा धनंजय मुंडे, हा वाल्मिक कराड आणि त्याचे हे नऊ खंडणीखोर दिसत होते. अहो या मुघलपेक्षा यांची विकृती किती बेकार आहे हो. ते मुघल तर बरे होते, अरे किती बेकार मारले होते आमच्या धनंजय मुंडे, धनंजय देशमुखला. अहो अहो रडणं सुद्धा, डोळ्यात पाणी सुद्धा राहिले ना हो. किती बेकार मारलं सांगा ना. हा अरे माणूस विसरला तुम्ही पैशा पुढं, खुर्ची पुढं. अरे राजकारण बाजूला ठेवा, लाज वाटते तुम्हाला. अरे आम्हाला महाराष्ट्रात तू आमदार आहे म्हणून सांगायची सुद्धा लाज वाटते. अरे तू वीस वर्षात आमदार म्हणून काय केलंस आमच्यासाठी? धन्या, ए धन्या ऐक, काय केलंस तू? लाईव्ह बघत असेल ना बघ, तुला जेव्हा माझा अंत करायचा तवा कर, कधी बी संपव मला. तुला मी म्हणतो तुझ्या पंकजा ताईनं काम काय केलं आमदार म्हणून, त्या खासदारनं काय काम केलं रे बीड जिल्ह्याचं, परळीचं काय काम केलं तुम्ही वाळव्यानं धन्यानं बिन्यानं काय केलं नाही आमदार खासदार म्हणून? लक्षात ठेवा, तुम्ही महाराष्ट्रामध्ये आमच्या परळीचं तीर्थक्षेत्र असणार हे पाचवं तीर्थस्थान आहे ना जे वैजनाथ महाराज, त्याला तुम्ही बदनाम करण्याचं काम केलं या धन्यानं वाल्यानं आणि त्याच्या नऊ खंडणी खोरानं. लाज वाटते आम्हाला तुम्हाला आमदार आणि खासदार आणि धन्या वाल्या म्हणायचे सुद्धा. जर तुम्ही खरे असताल ना, तू जर असशील धन्या ऐक, तू खुर्चीला सोडणार नाहीस रे. खुर्चीवर बसून तू अजून कित्येक जणांचा संतोष देशमुख सारख्या कित्येक जणाला मारशील. अरे तुझे जर आजूबाजूला तुझ्या धनंजय मुंडे, तुझे जे आता जे आता सध्या राहतोस ना, तू माझ्यावर काय बी म्हण, तुझ्या आजूबाजूला ज्या बंगल्यावर राहतोस ना, त्या बंगल्याच्या आजूबाजूचे जर खड्डे उघडले ना खड्डे परळीतले, कित्येक जणाला तू मारून तिथं पुरला असशील माहितीये का? मला किती वेळेस काय मला किती वेळेस बोलू होतोस, किती वेळेस बोलू होतोस मला, कुठे बोलू होतोस या बंगल्यावर कशाला? अरे तुझ्या धन्यानं मला परळीत राहू दिलं नाही, माझं अस्तित्व संपवून टाकलं, माझा परिवार संपवून टाकला. अरे किती अन्याय केलास तू, तू माझ्यासारख्या माणसाला परळीतल्या एवढ्याशा. अरे मी तर सामाजिक काम करत होतो, राजकारण तर तुझ्या संगत केलं नाही आणि करणार बी नाही रे. तुझ्यासारखा एवढा बेकार माणूस मी आयुष्यात माझ्या बघितला नाही. आयुष्याचा माझा शेवट जरी झाला ना धन्या, लक्षात ठेव, तुझ्या अवकात सुद्धा नाही. अवकात काय म्हणतो मी धन्या, अवकात नाही तुझी. धनंजय मुंडे साहेब, जर तू चांगला होतास तवा म्हणलो का आम्ही तुला धनंजय मुंडे म्हणलो, तुला डोक्यावर घेऊन ना तुला, पण तू ह्या अवकातीचा नाहीये धन्या, लक्षात ठेव. आणि तुझा तो वाल्मिक कराडेनं वाल्या, तुम्हाला महाराष्ट्र सरकारनं या देवेंद्र फडणवीसनं अजित पवारने किती बी वाचवण्याचा प्रयत्न करू द्या, परंतु हे छत्रपती भागालाच ना मागले छत्रपती, हे बघ दाखवतो तुला, हे छत्रपती बघ शिवाजी महाराज तलवार घेऊन उभा टाकले. काय उभा टाकला, काय म्हणतो मी, उभा टाकला माझा राजा छत्रपती शिव शोभा प्रत्येक चौका चौकावरी. अरे नजर त्याची तुझ्यासारख्या वाल्या आणि धान्यासारख्या कित्येक जणावरी. अरे येता जाता दिवस रात्र, येता जाता दिवस रात्र संभाजी राजे आणि छत्रपती शिवाजी राजांना राजे मी मुजरा करतो प्रत्येक चौकातून येता जाता. खरंच राजे मुजरा तुमच्यावरी.
अरे आयुष्यात हे मान धन्या लक्षात राहू दे, तुझ्यासारख्या कोल्या कुत्र्यासमोर, काय म्हणतो कोल्या कुत्र्यासमोर मान तुटेल पण वाकणार नाही, लक्षात ठेव. तू काय कर माहितीये का, राजीनामा दे तुला धन्या, काय म्हणतो मी धन्या, लक्षात आलं का धन्या? धन्या आणि वाल्मिक कराड तुम्ही एवढे जे बे- बेकार कृत्य केलं ना, लक्षात ठेवा. तुम्ही त्या धनन धनंजय देशमुखच्या घरी जाऊन बघा रे, त्याची माय काय रडते, बाप काय रडते, अरे त्याचा भाऊ काय रडते, त्याची लेकरं दोन किलबिल्या होणी. तुझ्या घरावर असा एखादा प्रसंग येऊ दे, मी देवाला, आई तुळजा भवानीला, वैजनाथाला आणि सगळ्यांना साष्टांग दंडवत घालून बोलतो, माझं मरण जरी झालं तरी होऊ दे, पण देवा असा प्रसंग या खंडणीखोराच्या सगळ्या घरावर येऊ दे, या वाल्मिक कराडच्या घरावर येऊ दे, या धनंजय मुंडेच्या त्याला वाचवणाऱ्याच्या सगळ्याच्या कुटुंबावर येऊ दे. अरे एखाद्या कुटुंबाचं दुःख काय असतं ना, तुमच्या घरातील व्यक्तीवर जेव्हा येईल ना तेव्हा तुम्हाला कळते की घरातला माणूस मेल्यानंतर काय असते. मरू द्या तुमच्या घरातल्या अशा द्या एखाद्याला फासावर चढू द्या, लवकर तिरडीवर जाऊ द्या, त्यांची काठी कुपाटी लावू द्या, त्यांना मडकेल मडक्याला त्यांच्या जी समोरची असती ना अस्थिचे तीन काट्या धरायला सुद्धा माणसं नसावी. एवढं म्हणून तुम्ही देवाला, छत्रपती शिवाजी महाराजाला वक या हे आहे का की अग्नी जळायली, या अग्नी जळालेल्या अशा अग्नीमध्ये तुमचं खानदान कुटुंब तुमचं असंच जळून भस्म साचू दे. काय म्हणतो तुम्ही, तुमच्या अंत्यविधीला तुमच्या चार खांद्याला खांदेकरी सुद्धा नाही भेटले पाहिजे, तुम्हाला कोल्या कुत्र्यासारखं वडीत नेलं पाहिजे, कोल्या कुत्र्यासारखं. धन्या तुझी एवढी बेकार अवकात आहे, तू ह्या अवकातीतच नाहीये. अरे तुझे जे कोले कुत्रे शंभर दोनशे सांभाळलेले आहेत ना, ते कोले कुत्रेच तुम्हाला डो- डोक्यावर घेऊन नाचतेत रे. नाचू दे बघ, माझ्या आयुष्यात मी कधी माहितीये का, तू जेव्हा मला ना माझ्यावर जेव्हा अट्रॉसिटी या वाल्मिक कराडच्या ह्याच्यातून केलतीस ना, त्यावेळेस मी माझं आयुष्य संपलंय म्हणून सोडून दिलं. पण लक्षात असू दे, माझं जरी काही बी जरी झालं, मी नैसर्गिक नैसर्गिक रित्या जरी मेलो तर ना त्याला कारणीभूत म्हणून या धनंजय मुंडेला, या वाल्मिक कराडला आणि या आठ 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 ना या परळीतील त्याचे जे जेवढे कार्यकर्ते त्या धनंजय मुंडेच्या टोळीमधले सगळ्यावर माझ्या मृत्यूचा कारणीभूताचे काय करावं माहितीये का, ह्यांना ह्यांना मेन कारणीभूत धरावा. आणि ह्यांचेच हे माझे समाजातील जे बी आहेत, समाज नाही म्हणत, माझेच आहेत तुम्ही, जे वांजारी समाज माझा आहे हो, तू किती बी म्हण, तुझ्या समाजातले तुझे दहा टक्के लोक सोडले म्हणून काय रे, दहा टक्के म्हणतो, कोणतरी दोन टक्क्याची कमेंट सोडली होती, दहा टक्क्याची. तुझा दहा टक्के समाज जर सोडला ना, नव्वद टक्के समाज लय भारी आहे धनंजय मुंडे, काय लय भारी. तुझ्यामुळे तुझा समाज बदनाम व्हायलाय धन्या, ए वाल्या, ए खंडणी खोरानो, तुमच्यामुळं महाराष्ट्रातील हा समाज जो माझा वांजारी समाज आहे ना बदनाम व्हायला, बदनाम. मरा जाऊन कुठेतरी तुम्ही फाशी घ्या, नाहीतर परळीच्या रेल्वे पटरीवर जाऊन मारा धनंजय मुंडे, नाहीतर परळीची ती मोठी लटकी चिमणी आहे का परळीच्या औष्णिक विद्युत केंद्राची, धनंजय मुंडे वाल्मिक कराड यांनी त्या धनंजय मुंडेने सगळ्यांनी त्या चिमणीवर जाऊन उडी मारा रे तुम्ही, तुमची अवकात नाही मारायची सुद्धा. सुवर भाडे कुठले, धान्या कुठला, अरे हाड.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भगवान बाबा की जय, शिवाजी महाराज की जय, बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.